प्रेक्षक हो नमस्कार. आज बघूया आपण Gharo Ghari Maticha Chuli या आजच्या भागामध्ये काय होणार आहे. तर चला, मैदानावर अँकर म्हणतो, प्रेक्षक हो, आता वेळ आली कटू निर्णय घ्यायची. नंबर सहाची जोडी अजूनही आलेली नाहीये, पण आपण त्यांच्या अपरोक्ष स्पर्धेला सुरुवात करायला पाहिजे. परंतु स्पर्धेच्या नियमाप्रमाणे समजा आपण स्पर्धेला सुरुवात केली नंबर सहाच्या जोडीशिवाय, तर नंबर सहाला या स्पर्धेतून बाद करण्यात येईल. गावकरी सौमित्र अवंतिका काळजीत असतात. बाकीच्या लोकांना खुशीचा ठिकाणा नसतो आणि हे दोघे पळत असतात. जानकी म्हणते, आपण आपण किती वेळ धावणार? आपल्या आपल्याला कोणाची लिफ्ट किंवा रिक्षा मिळाली तर? ऋषिकेश म्हणतो, जानकी ऐक ना, इथं काहीच दिसत नाहीये, थोडं पुढे जाऊ बघू आपण, चल. आणि तो ते दोघे परत पळायला लागतात. इकडे मैदानावर अँकर म्हणतो, तर अशा प्रकारे सहा नंबरच्या अनुप अनुपस्थितीमध्ये आपण स्पर्धेला सुरुवात करतोय. सगळे टाळ्या वाजवतात. तर चला मग आपण बोलवतोय नंबर. आणि तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, नंबर दोन, जर तुमची हरकत नसेल तर. अँकर म्हणतो, काहीच हरकत नाही, नंबर दोनसाठी जोरदार टाळ्या. आणि ऐश्वर्या सारंग टाळ्या वाजवतात. ते दोघे जागचे उठून खेळायला येतात. ऐश्वर्या म्हणते, टाळ्या टाळ्या, टीम नंबर दोनसाठी टाळ्या. अँकर म्हणतो, welcome welcome. Aishwarya म्हणते, thank you thank you. Anchor म्हणतो, रेडी आहात का? ऐश्वर्या म्हणते, रेडी. तर चला मग सुरुवात करूया. अँकर अँकर प्रश्न विचारतो, तर ऐश्वर्या म्हणते, हां. उत्साह तर जबरदस्त दिसतोय, चला गणपती बाप्पा मोरया. ओके. आणि अँकर म्हणतो, पहिला प्रश्न रंग. आणि दोघेही उत्तर देतात, लाल आणि तांबडा. तेवढ्यात ऋषिकेश जानकी येतात. ऋषिकेश थांबा म्हणतो आणि ते पळतच येतात. आणि ऋषिकेश म्हणतो, ही स्पर्धा नाही होऊ शकत, ही स्पर्धा चालू करू नका. अँकर म्हणतो, काय बोलता हे, आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, कुठं होता इतका वेळ? आणि हे सगळे जज जागेवरचे उठून बसतात. ऋषिकेश म्हणतो, आम्हाला फसवण्याचा आणि स्पर्धेपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केलाय कोणीतरी. सगळे जज एकमेकांकडे पाहत असतात. जज म्हणतात, असं कोण का करेल? जानकी म्हणते, सर आम्हाला माहीत नाही, आम्ही इथे उशिरा पोहोचू यासाठी हे सगळं केलंय. जज म्हणतात, मिस्टर ऋषिकेश, नक्की काय झालंय ते आम्हाला नीट सांगा प्लीज. ऋषिकेश म्हणतो, शशिकांत नावाचा एक माणूस एक माणूस आमच्या घरी आला होता. स्पर्धेच्या ऑर्गनाईज टीमकडून आलाय असं त्याने आम्हाला सांगितले आणि आजची स्पर्धा सगळे स्पर्धक वेगवेगळ्या ठिकाणी खेळणार आहेत असे तो सांगत होता आणि आम्हाला तो घेऊन गेला. आणि ऋषिकेश झालेला सगळा प्रकार सांगतो. जानकी म्हणते, याच कारणामुळे आम्हाला इथे वेळेत पोहोचता आले नाही. हे सगळं कोणीतरी मुद्दाम केलंय सर. सगळे खूप काळजीत असतात. पण आता काय होईल ह्या विचारात एक जज म्हणतो, आता काय करायचं, आपण तर खेळ सुरू केलाय आणि हे दोघं पण उशिरा आलेले आहेत. जज म्हणतात, नाही नाही, एक मिनिट थांबा, जर ह्यांचं म्हणणं खरं असेल तर आपण ती जागा जाऊन बघितली पाहिजे आणि मगच आपण काय तो निर्णय घेऊ. जज विचारतात, मिस्टर ऋषिकेश, तुम्ही आम्हाला ती जागा दाखवू शकता का?
जानकी म्हणते, हो हो चला चला. अँकर म्हणतो, एक मिनिट एक मिनिट जरा शांत बसा. जजेस आणि जानकी ऋषिकेश ती जागा बघायला जातात. अँकर म्हणतो, जजेस येईपर्यंत आपल्याला ही स्पर्धा थांबवावी लागणार आहे. मॅम तुम्ही बसा प्लीज. आणि सारंग ऐश्वर्याला विचारतो, तिथे गेल्यावर जजला त्या गोष्टी पटल्या तर? ऐश्वर्या म्हणते, आयुष्यात मागे राहिलेल्या गोष्टी सापडत नसतात सारंग. आणि ते जज आणि ऋषिकेश पोहोचेपर्यंत तो सेटअप काढून ठेवण्यात येतो. जानकी म्हणते, चला चला या इथे या इथे या. आणि पाहतात तर काय, जागा सगळी रिकामी असते. कोणालाच काही दिसत नाही. जज म्हणतात, हे काय इथे काहीच नाहीये. आणि काय हो तुम्ही तर म्हणत होता की गेमचा वगैरे सेटअप सेटअप केला आहे, उभा केला आहे, बॅनर वगैरे काय काय, इथे तर काहीच दिसत नाही. तर जानकी म्हणते, नाही सर, गेमचा सेटअप होता. आपण जसा तिथे केलाय ना तसाच सेटअप होता, हुबेहूब. इथे टेबल होता, इथे पण टेबल होता, इथे बॅनर होतं, सगळं होतं सर. आणि त्यांच्याकडे फेक I डीसुद्धा होती. ऋषिकेश म्हणतो, सर प्लीज आमच्यावर विश्वास ठेवा. जज म्हणतात, विश्वास ठेवायला इथे समोर काही पुरावा तर दिसत नाहीये, कसा विश्वास ठेवायचा? कोणीच नाहीये. ऋषिकेश म्हणतो, अहो पण ते लोक इथं इतका वेळ का थांबतील? हे बघा, हे सगळं आम्हाला फसवण्यासाठी केलंय. मला असं वाटतंय आपण इथे यायच्या आधीच ना ते लोक पळून गेले असतील. आणि इकडे मैदानावर सगळेजण वाट पाहत असतात. ऐश्वर्या म्हणते, कशाला कशाला असे एकमेकांसोबत बोलताय तुम्ही? जे खुपतंय ना ते सरळ सरळ मोठमोठ्याने बोलायचं. मला सांगा, आता जे काही घडलंय ते तुम्हाला आवडलंय का? तुम्हाला पटलंय का? सगळे स्पर्धक नाही म्हणतात. आणि काय फालतूगिरी आहे? ऐश्वर्या म्हणते, मग? स्पर्धक बोलतात, आम्ही काही मूर्ख आहोत का? कशाला गेम थांबवलाय? ऐश्वर्या म्हणते, नाहीतर काय. दुसरा स्पर्धक म्हणतो, एकतर लोक उशिरा आले आणि आता वरनं तिथं खोटं बोलत असतील. मी काय म्हणतो, आपण काय म्हणून ह्यांच्यावर विश्वास ठेवायचा? ऐश्वर्या म्हणते, एक्झॅक्टली, का विश्वास ठेवायचा? सौमित्र उठतो आणि म्हणतो, कारण दादा वहिनी कधीच खोटं बोलत नाहीत. ऐश्वर्या म्हणते, त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, सॉरी सॉरी. आणि म्हणते की तुम्हा सगळ्यांची ओळख करून द्यायची राहिली हं. हे आहेत जोडी नंबर सहाचे वकील. जोडी नंबर सहाला तुम्ही जे काही बोलाल ना त्याचे उत्तर हे वकील देतील. आणि हे दोघं एकमेकांचे पण वकील आहेत बरं का. आणि हे सगळे हसतात. ऐश्वर्या बोलते, ए शू शू शू, हसताय काय? हसू नका. आता काय यांचे अशील अजून आलेले नाही आहेत, नाहीतर या वकिलीनबाई आजच्या फेरीला आजच्या फेरीला लगेच पुढची तारीख मागून घेतील. हुशार आहेत ह्या वकीलबाई. तुमची काही केस असेल ना तर द्या यांच्याकडे. अवंतिका म्हणते, ऐश्वर्या गप्प बसणार आहेस का तू? गप्प बस हां, नाहीतर मी. ऐश्वर्या म्हणते, नाहीतर काय, जजला जाऊन माझी कंप्लेंट करणार आहे, नाव सांगणार आहे का माझं? आणि म्हणते, माय लॉर्ड बघा जोडी नंबर वन जोडी मधली ऐश्वर्या माझ्याशी कसं बोलते. अवंतिकाची नकल करत ऐश्वर्या म्हणते. आणि इकडे जज म्हणतात, पळून गेला असणार म्हणजे हां. हसतात आणि जज म्हणतात, आता तुम्ही म्हणालात ना तुम्ही पकडलं तेव्हा ते पळून गेले. खरं काय खोटं काय, विश्वास कशावर ठेवायचा?
जानकी म्हणते, सर सर मी सांगते काय झालं ना, ऋषिकेशने जेव्हा ह्या लोकांना दमदाटी केली तर मोठे जज म्हणतात, तुम्ही म्हणता खरंय की खरं असेलही, पण इथे पुरावा काय आहे? दुसरा म्हणतो, अहो तुमच्याबरोबर खोटा गेम खेळला त्या गोष्टी कोणीतरी बघितल्या असतील ना? ज्याने त्या गोष्टी बघितल्या ते तरी कोणतरी लोक असतील ना? अहो कोणता तरी पुरावा असेल ना तुमच्याकडे? जानकी म्हणते, सर कोणीच नव्हतं म्हणून तर आम्हाला संशय आला ना. काय झालं, त्यांनी आधी आम्हाला सांगितलं की प्रत्येक कपलला वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन गेम खेळणार आहेत, वेगवेगळे राऊंड होणार आहेत. त्याने जेव्हा आम्हाला इथे आणलं तेव्हाच आम्हाला संशय आला. आम्ही कश्यप सरांना फोन करण्याचा प्रयत्न केला आणि हे नियमाविरुद्ध आहे म्हणून त्यांनी आमचा फोन स्विच ऑफ करून ठेवला. खरंच सांगते सर, आमच्यावर विश्वास ठेवा. ऋषिकेश म्हणतो, सर प्लीज. जज म्हणतात, कश्यप साहेब, this is a very important game आणि ही सिच्युएशन खूप कॉम्प्लिकेटेड आहे. सो मला असं वाटतं आपण तिथे जाऊनच काय तो निर्णय घ्यावा. जानकी म्हणते, अहो सर पण. कश्यप सर म्हणतात, you are right, चला आपण जाऊया आणि सगळे वापस जायला निघतात. इकडे मैदानावर सगळे हसतात आणि ऐश्वर्या अवंतिकाला म्हणते, ए डिनर सेट, जज जज ना तुझ्या कोर्टातले जज नाहीयेत ऑर्डर ऑर्डर करायला. अवंतिका म्हणते, तू गप्प गप्प बसणार नाहीयेस का? नको बोलू, थांब. आणि सौमित्र अवंतिकाचा हात पकडतो आणि अँकर पण, अरे थांबा थांबा, भांडताय काय तुम्ही? घरी पण अशाच भांडता का तुम्ही? आणि अँकर दुसऱ्या स्पर्धकांना म्हणतो, अरे हसताय काय? तुम्हाला फक्त दुसऱ्याच्या भांडणामध्येच इंटरेस्ट. स्पर्धा थांबलेली आहे, संपलेली नाही. मंडळी, आपले मान्यवर जजेस आणि कमिटी मेंबर्स सगळे आलेले आहेत. आपण त्यांनाच विचारू नक्की काय झालं ते. जानकी ऋषिकेश नाराजीमध्ये असतात आणि काही मेंबर म्हणतो की आई तिकडे जाऊन आलो पण आम्हाला तिकडे कुठेही कुठलाही गैरप्रकार झालेला सापडलेला नाहीये. इकडे सारंगच्या मनात खुशीचं उधाण असतं. गावकरी एकमेकांशी चर्चा करत असतात. जजेस पण काहीतरी बोलत असतात. कमिटी मेंबर म्हणतो, जोडी नंबर सहा ही उशिरा आलेली आहे. नियमानुसार त्यांना ही फेरी खेळता येणार नाही. आणि सगळ्यांना धक्का बसतो. अँकर पण आश्चर्यचकित होतो. सारंग टाळ्या वाजवतो. ऐश्वर्या म्हणते, टाळ्या वाजवताय सारंग? ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट एक मिनिट नाईक सर, फक्त हा राऊंड खेळता येणार नाही म्हणजे? नियम काय तुम्हीच सांगितले होते ना आम्हाला की स्पर्धा स्पर्धकाच्या ठिकाणी स्पर्धक जोडी जर वेळेत पोहोचली नाही तर त्या जोडीला खेळातून बाद करण्यात येईल. बाद. ऋषिकेश दात खाऊन ऐश्वर्याकडे जायला निघतो आणि म्हणतो, हे सगळं करणारी हीच असणार आहे. आणि जानकी ऋषिकेशचा हात धरते आणि त्याला थांबवते. ऐश्वर्या म्हणते, मी काही चुकीचं बोलतेय का? जोडी नंबर एक, जोडी नंबर तीन, जोडी नंबर पाच, अहो बोला ना काहीतरी. घाबरायची गरज नाही हं. आपण नियमात राहून सगळं केलंय. ही जबरदस्ती सहन करायची नाही.
बोला, घाबरायचं नाहीये आपल्याला. कोणालाही घाबरण्याची काहीही गरज नाही. सारंग म्हणतो, बरोबर आहे तुमचं, एकदम बरोबर आहे. सौमित्र उठतो आणि बोलतो, एक मिनिट, जो काही उशीर झालाय तो त्यांच्यामुळे नाही झाला. ते सांगतायत ना, ते म्हणालेत ना, त्यांना कोणीतरी फसवलं होतं. सौमित्र जजेसला जाऊन म्हणतो, जज प्लीज ह्यांना बेनिफिट ऑफ डाऊट म्हणून एक संधी दिली पाहिजे, त्यांना खेळू दिलं पाहिजे. अवंतिका म्हणते, एक्झॅक्टली. त्यांचा रेकॉर्ड बघता त्यांनी एकही चूक केलेली नाहीये. ऐश्वर्या म्हणते, रेकॉर्ड गुन्हेगारांचा बघतात. अवंतिका म्हणते, तुझं काय गं सारखं, तू का मध्ये मध्ये बोलतेस? ऐश्वर्या म्हणते, का का बोलतेस म्हणजे? आणि त्यांचे भांडण परत सुरू होतात. सगळे जागचे उठून बघतात. अँकर म्हणतो, शांत व्हा, शांत व्हा, प्लीज प्लीज भांडू नका, शांत व्हा. जजला म्हणतो, जज बोला हो तुम्ही. आणि लेडीज जज मध्ये म्हणतात, आमचा निर्णय झालाय. त्यांच्याबरोबर जे काही झालंय ते दुर्दैवी आणि गोंधळात टाकणारं होतं. पण ऋषिकेश आणि जानकी रणदिवे यांना आम्ही या स्पर्धेतून बाद करत आहोत. हा निर्णय ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. आणि इकडे ऐश्वर्या आणि सारंग यांच्या मनात फटाकडे फटाकडे फुटत असतात. ऋषिकेश म्हणतो, अहो असं कसं बाद करण्यात येतं? हे बघा, आमची काहीच चूक नाहीये यात. जज मॅम म्हणतात, sorry Rishikesh Randive, rules is rules. Sarang म्हणतो, ऐश्वर्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आणि सारंग म्हणतो, निर्णय बरोबर घेतलाय तुम्ही. कमिटी मेंबरला पण म्हणते, आणि कोणत्याही स्पर्धकाने मध्ये बोलू नका, जजेसचा निर्णय अंतिम असणार आहे. दोघांना खेळामधून बाद करण्यात येतं. गावकरी म्हणतात, हे तुम्हीच चुकी तुम्ही चुकीचं करताय, मुद्दाम करताय. तुम्ही यांना स्पर्धेतून असं बाद नाही करू शकत. त्यांना एक चान्स द्या, नाहीतर नाहीतर आम्ही हा खेळ होऊ देणार नाहीत, ही स्पर्धा होऊ देणार नाहीत. आणि सगळे बरोबर बरोबर म्हणतात आणि सगळा गोंधळ होतो. गावकरी मैदानात येतात. जानकी म्हणते, थांबा थांबा प्लीज ऐका माझं. आणि सगळे शांत होतात. गावकरी म्हणतात, वहिनी हे सगळं मुद्दाम करतायत. हे सगळं तुम्ही जिंकू नये म्हणून हा डाव आहे. जानकी म्हणते, मी हात जोडून विनंती करते, आपल्या मुळशी गावाला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागेल असं वागू नका. मला तुमच्या भावना कळतायत. ह्या स्पर्धेचा निकाल तुम्हाला मान्य नाही, तुम्ही नाराज आहात. पण कितीही झालं तरी ही एक स्पर्धा आहे आणि स्पर्धेचे काही नियम असतात. कृपया ते नियम आपण सगळ्यांनी पाळले पाहिजेत याची दक्षता घ्या. जानकी हात जोडून बोलत असते आणि ऋषिकेश हात जोडून विनंती करतो. कुठलाही नियम भंग करू नका. तुमच्या सगळ्यांचं प्रेम मी समजू शकतो. पण असा कुठलाही गोंधळ तुम्ही घालू नका. Please please. आणि कश्यप सर म्हणतात, thank you thank you, तुम्ही बोललात म्हणून गावकरी निदान शांत तरी झाले. आणि तुमचा आणि गावकऱ्यांचा मी आदर करतो. ह्या गोष्टी आमच्यासाठी पण खूप धक्कादायक आहेत. कश्यप सर म्हणतात, मॅम मी काय म्हणतो, तुम्ही ही फेरी होईपर्यंत थांबा, नंतर आपण काय ते निकाल पाहू. पण ही फेरी तुम्हाला नाही खेळता येणार. जानकी मान हलवते आणि सगळेजण जागेवर जाऊन बसतात. अँकर म्हणतो, खरं तर धक्कादायक आणि दुर्दैवी निकाल लागलेला आहे. चला मग आपण दोन नंबरच्या जोडीपासून सुरू करू. त्यांच्यापासूनच सुरुवात केली होती. अँकर म्हणतो, पहिलं उत्तर बरोबर होतं.
आणि त्यांचा दुसरा प्रश्न असतो फळ. त्यांचं उत्तर येतं स्ट्रॉबेरी आणि तेही उत्तर बरोबर येतं आणि ह्यांच्या आनंदाचा ठिकाणा नसतो. टाळ्या टाळ्या करत. तिसरा प्रश्न विचारला जातो. अँकर म्हणतो गाव. उत्तर येतं मुळशी. सारंग म्हणतो माझंच गाव ना? अँकर म्हणतो या जोडीने ठरवलंच आहे आज बाजी मारायचीच आणि टाळ्या वाजतात. आणि पुढचा चौथा प्रश्न असतो तिखट आणि त्याचं उत्तर येतं मिरचीचा ठेचा. अँकर म्हणतो कमालच करतायत हे. अवंतिका म्हणते मिरचीचा ठेचा? मला तर असं वाटतंय ना ह्या ऐश्वर्यालाच ठेचू. जानकी म्हणते हे सगळं कोणी केलंय, का केलंय हे सगळं आपल्याला माहिती आहे, पण आता आपण काहीच करू शकत नाहीत. योग्य वेळ येईल ना त्या वेळीची मी वाट पाहत आहे. अँकर म्हणतो आता शेवटचा शेवटचा प्रश्न आणि तुम्ही जर बरोबर सांगितलं म्हणजे काय हुक. सारंग म्हणतो एक मिनिट, एक मिनिट. आणि पाचवा प्रश्न असतो छंद आणि उत्तर येतं वाचन. सारंग ऐश्वर्याला विचारतो तुम्हाला आवडतं वाचायला? ऐश्वर्या म्हणते खूप वाचायला आवडतं. अवंतिका म्हणते what nonsense. Saumitra म्हणतो नानाचं बिल सोडून हिने काही दुसरं वाचलं असेल का? ऐश्वर्या सारंग जाम खुश होतात कारण पाचही उत्तरं यांनी बरोबर दिलेली असतात. अँकर म्हणतो मी म्हणालो ना ह्या जोडीने करामत केलेली आहे. ह्या जोडीने ह्या फेरीची विजेता जोडी म्हणून घोषित करून टाकलेलं आहे. इकडे आशीर्वाद बंगल्यात नाना पाणी नानांना आई पाणी देत असते आणि आजी येते. आजी म्हणते अय्या सुमित्रा आणि आजी गाणं गात येते आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. सुमित्रा आई म्हणते काय गं काय चाललंय तुझं, एवढी आनंदात का आहेस? आजी म्हणते अगं आनंदाचा दिवस आहे. अगं ऐश्वर्या आणि सारंग आजची स्पर्धा जिंकणार ना? नाना पण टेकून देऊन बसलेले असतात ना, ते पण पुढे होऊन ऐकतात. सुमित्रा आई म्हणते उगाच काहीतरी बोलू नकोस, तिकडे अजून खेळ सुरू आहे, उगाच आपले निकाल लावून मोकळी. मला जर विचारशील ना आज पण रोजच्याप्रमाणे ऋषिकेश आणि जानकीच जिंकणार बघ तू. आजी म्हणते हां खेळतील जे खेळ. आजी म्हणते खेळतील तर जिंकतील ना? आई म्हणते म्हणजे? आजी म्हणते अगं खूप मोठी गडबड झालीय. हे दोघंजण खेळायला आणि स्पर्धेला पोहोचलेच नाहीत. त्यांना बाद करून टाकलंय. Out out. आई म्हणते अगं कसं असं कसं बाद करतील? आजी म्हणते अगं तिकडे वेगळा नियम आहे. तुम्ही जर स्पर्धेला उशिरा पोचाल ना तर तुम्हाला घरातच बसवतात. त्या दोघांनाही घरातच बसवलंय बघ. मला खूप आनंद झालाय. सुमित्रे आई काळजीत पडते. आजी परत आजी परत गात निघून जाते. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. सुमित्रा आई नानांना म्हणतात अहो ऐकलं का आई काय बोलली? नाना म्हणतात हो. आई म्हणते म्हणजे जानकी आणि ऋषिकेश आता पुढे खेळू शकणार नाहीत? हे हे काय होऊन बसलं हो? इकडे मैदानावर अँकर म्हणतो आता आपण वळू नंबर चारच्या जोडीकडे म्हणजे सौमित्र आणि अवंतिका रणदिवे. जोरदार टाळ्या. तुमचा उत्साह खूप महत्त्वाचा आहे स्पर्धेसाठी. दोघे येऊन बसतात. पहिला प्रश्न विचारण्यात येतो सिनेमा आणि त्यांचं उत्तर असतं अशी ही बनवाबनवी. अँकर म्हणतो क्या बात है, क्या बात है. महाराष्ट्राचा सुपरहिट सिनेमा तशी ही महाराष्ट्राची क्युटेस्ट जोडी.
वा वा, अभिनंदन अभिनंदन. आणि दुसरा प्रश्न, माशाचं नाव. उत्तर येतं पापलेट. अँकर म्हणतो, ओहो, एकदम बरोबर, टाळ्या. सतत पापलेट फ्राय करून खाता वाटतं. आणि तिसरा पदार्थ असतो गोड. आणि बरंच उत्तर येतं चुकीचं. अवंतिका म्हणते मोदक आणि सौमित्र म्हणतो पुरणपोळी. सारंग खुश होतोय. अँकर म्हणतो, इथे गोड जरा जास्त झाले नाही? आणि चौथा प्रश्न येतो पर्यटन स्थळ. उत्तर येतं काश्मीर. हे उत्तर अगदी बरोबर येतं. अँकर म्हणतो, हनीमूनची पूर्ण तयारी व्यवस्थित? पूर्ण प्लॅनिंग वगैरे? आणि अवंतिका लाजते. आणि आत्तापर्यंतचे चारपैकी तीन प्रश्न बरोबर आलेले आहेत. आणि शेवटचा प्रश्न फूल. उत्तर येतं सोनचाफा. हे पण उत्तर बरोबर येतं. अँकर म्हणतो, चाफ्याच्या सुगंधासारखी उत्तरं एकदम बरोबर दिलीत हां. पाचपैकी चार उत्तरं बरोबर आहेत. क्या बात है, क्या बात है. अभिनंदन अभिनंदन. आता खेळ खूपच इंटरेस्टिंग होत चालला आहे. आता पुढची जोडी येते, जोडी नंबर एक. आणि पहिला प्रश्न. ह्यांचे प्रश्न उत्तरं काय असतात हे आपल्याला ऐकायला येत नाही. कसं करून ह्या सगळ्या जोड्या खेळून गेलेल्या दाखवल्या आहेत. अँकर म्हणतो, सगळ्या जोडीने परफॉर्म चांगला दिला आहे, पण कोणती जोडी सरस ठरली ते आपल्याला आपले जजेस सांगतील. मी विनंती करतो ह्या फेरीचा निकाल त्यांनी मला द्यावा. आणि निकाल येतो. अँकर म्हणतो, thank you thank you, टाळ्या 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 झाल्याच पाहिजेत. अँकर म्हणतो, मंडळी, निकाल माझ्या हातात आलेला आहे आणि आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे ह्या फेरीमध्ये जबरदस्त परफॉर्म करून जास्तीत जास्त गुण मिळवलेली जोडी ठरली आहे नंबर दोनची जोडी, ऐश्वर्या आणि सारंग. ते जागेवरून उठतात आणि एकमेकांना टाळी देतात. दुसरी जोडी आहे नंबर चारची जोडी, सौमित्र रणदिवे आणि अवंतिका रणदिवे. टाळ्या मित्रांनो. अशा दोन जोड्यांना फायनलला गेल्या आहेत. पण इथे एक ट्विस्ट आलेला आहे. ट्विस्ट असा आहे की अजूनही अजून एक जोडी तुमच्यासोबत फायनलला खेळणार आहे. म्हणजे फायनलला टोटल तीन जोड्या खेळणार आहेत. हे मात्र ऐश्वर्याला अजिबात आवडत नाही. ऐश्वर्या बोलली, मध्येच बोलली. ती म्हणते, एक मिनिट, एक मिनिट. तीन कसं काय? हा काय प्रकार आहे? सारंग म्हणतो, तुम्ही आधी सांगितलं होतं की फायनलमध्ये दोनच जोड्या असतील आणि तिसरी जोडी कुठून आणली? ऐश्वर्या म्हणते, तेच तर. आणि जज म्हणतात, एक मिनिट, हे बघा, जेव्हा मी रूल्स दिले होते तेव्हा स्पष्टपणे सांगितलं होतं सेकंड क्लास राऊंडमध्ये एक सरप्राईज असणार आहे, सो प्लीज. आणि जज मॅम म्हणतात, आणि ते सरप्राईज आहे, आम्ही वाईल्ड कार्ड एंट्री काढणार आहोत. ऐश्वर्या आश्चर्यचकित होऊन म्हणते, काय? अवंतिका सौमित्र खुश होतात. अँकर म्हणतो, यस. जजेसने सांगितल्याप्रमाणे आयोजकांना भरपूर पत्र येत होती. प्रेक्षक सांगत होते, आम्हालाही एंट्री पाहिजे, आम्हालाही एंट्री पाहिजे. पण माहितीये का, सुरुवातीला सहा जोड्या निवडून ही स्पर्धा घेतली.
परंतु लोकांचा प्रतिसाद इतका उदंड होता की शेवटी आयोजकांना ठरवावं लागलं की या पंचवीस जोड्यांना फायनलमध्ये चान्स द्यावा. म्हणजे कसं आहे की पंचवीस जोड्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या बॉक्समध्ये टाकलेल्या आहेत आणि मग फायनलला ती चिठ्ठी काढून त्या चिठ्ठीवर ज्या जोडीचं नाव असेल ती जोडी या दोघात फायनल खेळणार आहे. आता खऱ्या अर्थाने खेळात रंगत येणार आहे आणि ती फायनल फायनलही जबरदस्त होणार आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश, वाईल्ड कार्ड एंट्री म्हणजे हे सरप्राईज होतं. म्हणजे आपल्याला आणखी एक संधी मिळू शकते हां. जज मॅम उठून बोलतात की आत्तापर्यंत सगळ्यात जास्त स्कोअर आणणारी जोडी होती ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे. पण त्यांच्यासोबत जे काही झालं ते चुकीचंच झालं. मॅम गावकऱ्यांना विचारतात, तुम्हालाही असंच वाटतंय ना? गावकरी म्हणतात, हो हो हो. जज मॅम म्हणतात, हो, आम्हालाही असंच वाटतं. त्यामुळे त्यामुळे त्यांना या स्पर्धेतून बाद जरी केलं गेलं असलं तरीही ते आपलं नाव या वाईल्ड कार्डमधून ते नोंदवू शकतात. अँकर म्हणतो, टाळ्या टाळ्या. इकडे ऐश्वर्याचा पारा वर चढलेला असतो. बाकी सगळे खुश होतात. ऐश्वर्या सारंग सोडता. आणि अँकर म्हणतो, मित्रांनो, आता खऱ्या अर्थाने नंबर सहाच्या जोडीला दिलासा मिळाला आहे. मला असं वाटतं ऋषिकेशजी आणि जानकीजी आपलं नाव चिठ्ठीवर टाकून ती बॉक्समध्ये टाकावी आणि तो जादूचा पिटारा उघडल्यानंतर खुलजा सिमसिमप्रमाणे बघूया कुठल्या जोडीचं नशीब उघडतं ते आणि कुठल्या जोडीला चान्स मिळतो फायनल खेळण्याचा. ऋषिकेशजी आणि जानकीजी, चिठ्ठी घ्या आणि नाव टाका. जानकी पळत जायला निघते पण ऋषिकेश जागचा हलत नाही. जानकी एकटीच जाऊन नाव नोंदवते. ऐश्वर्या म्हणते, अरे काय? सारंग सारंग म्हणतो, असं कसं चालेल? तुम्ही लोक बोला ना, बोलत का नाही? सारंग म्हणतो, हे काय मनमानी आहे? ऋषिकेश रागात असतो. तर जानकीचा राग आता थोडा निवळतो आणि ती स्माईल करत नाव नोंदणी करते आणि देवाला हात वगैरे जोडून नावाची चिठ्ठी बॉक्समध्ये टाकते. अँकर म्हणतो, मित्रांनो, या बॉक्समध्ये एकूण पंचवीस चिठ्ठ्या आहेत. उद्या या बॉक्समधली चिठ्ठी काढली जाईल आणि त्या चिठ्ठीवर ज्या जोडीचं नाव असेल ती जोडी फायनल खेळणार आहे. अँकर सगळ्यांना बाय बाय करून आजची फेरी संपवतो. जानकी जानकी म्हणते, होप सोडू नका ऋषिकेश, अजूनही एक संधी आहे. जानकी ऋषिकेश निघतात. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, काय रे कासवा, जागा हो सश्या, कासव जिंकत चाललाय ती गोष्ट किती सिरियसली घेतलीस हं? अगं मी तर सिद्ध करून दाखवलं की प्रत्यक्षात जिंकतो तो ससाच. जानकी म्हणते, खेळ संपलाय, निकाल लागला का बाजी पलटायला वेळ लागत नाही. ऐश्वर्या, स्पर्धा संपू अजून संपलेली नाहीये. काहीही झालं तरी फायनल राऊंड मीच जिंकणार आहे. ऐश्वर्या म्हणते, अरे बापरे, कमाल आहे ना हिची. अगं जानकी, एवढी तू आता सगळ्यांसमोर तोंडावर पडलीस तरी तुला अजून हातपाय मारायचेतच हां. काय म्हणतात, सुंब जळालं पण पीळ नाही गेला, तसं झालंय बघ हिचं. जानकी म्हणते, माझं राहू दे, तू तुझं बघ. आणि सुंब कोणाचं जळाले ते उद्या कळणारच आहे. हे सगळं तूच केलंयस ना?
नशिबाने जरी एक दार बंद केलं असलं तरी देव दुसरं दार उघडतोच आणि तेच आमच्यासोबत घडलंय. आमच्यासाठी ते दार उघडलंय. प्रेक्षकहो, आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. जानकी देवाजवळ म्हणते की खेळातली उद्याची शेवटची आणि महत्त्वाची संधी आहे देवा आमच्यासाठी. ती संधी आम्हाला गमावून नाही चालणार. तू काहीही कर पण आमच्या प्रयत्नाला यश दे. इकडे सारंग म्हणतो, उद्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा पुन्हा नाही ना लकी ठरणार? ऐश्वर्या म्हणते, असं काहीही होणार नाही. त्यांचं नाव लकी ड्रॉमध्ये येणार नाही याची मी सगळी सोय केलीय. इकडे देवा इकडे देवीचा गोंधळ चालू असतो आणि ऐश्वर्या अंधारात त्या बॉक्सपर्यंत पोहोचलेली दाखवली आहे.